जयाचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदुया श्रीचरण श्री गुरुचे. श्रुती स्मृती पुराणाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. सदाशिवसमारंभा शंकराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्ता वंदे गुरुपरंपरा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. परमपूज्य प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. आत्माराम श्रवणासाठी जमलेल्या तुम्हा सर्व साधकांना वंदन करते. आज आत्माराम भाग 14, समास 2, माया निरूपण. मागच्या निरूपणात मायेबद्दल सांगताना समर्थ म्हणतात की जीव, शिव आणि ईश्वर व विश्वरूप विश्वंभर हा सगळा मायेचा विस्तार आहे. या मायेमुळेच मनाचा आणि बुद्धीचा व्यापार चालू राहतो. या मायेमुळेच एकमेव अद्वितीय ब्रह्माच्या ठिकाणी या विश्वाचा अनेक ठिकाणी भास होतो. मायेमुळेच देह हालचाल करतो. ब्रह्मस्वरूपाचे वर्णनही वेद जे करतात तेही या मायेमुळेच. माया असल्यामुळेच जीव चालतो, बोलतो, सर्व क्रिया करतो. माया परमात्म्याच्या सत्तेने चालते. सत्ता हीच माया समज असे श्रीगुरूंनी म्हटल्याबरोबर शिष्य संभ्रमात पडला. त्याला त्याचे आकलन झाले नाही. म्हणून शिष्य पुन्हा विचारतो की माया जर स्वइच्छेने सर्व करते तर मग ती परमात्मा स्वरूपाच्या ताब्यात नाही का? ती आपल्या मनास येईल तसे ती वागते, हे कसे घडते? आता मात्र शिष्याला अजूनही बोध होत नाही, म्हणून त्याच्याशी जरा कडक शब्दातच समर्थ बोलतात.
23वी ओवी. श्रीराम समर्थ श्रीराम. खऱ्यावरी लटके चौताळिले, लटिके मर्यादेने राहिले, ते तुवा गर्भाधाने देखिले अघटित वार्ता श्रीराम. तैसे माया हे नातिली आणि स्वरूप सत्तेने चालिली, ते तुवा गर्भाधाने देखिली, हे वार्ता सांगसी श्रीराम. समर्थ शिष्याला सांगतात की अरे, जे खरे सत्य आहे ना त्यावर खोट्याचे रान पसरले आहे, परंतु जे खोटे असते ना त्याला मर्यादा असते. समजा एखाद्या शेतात शेंदूर लावलेला एखादा देव म्हसोबा वगैरे असतो, त्या शेतात जेव्हा खूप गवत वाढते ना तेव्हा शेंदूर लावलेला तो म्हसोबा पूर्णपणे झाकला जातो. अगदी तसेच जो सत्य परमात्मा आहे ना त्यावर असत्याचे आवरण असते, या आवरणाने सत्य झाकले जाते. तसेच जे मुळात असत्यच आहे ना त्याला मर्यादा पण आहे. ही समोर आपल्याला एक मोठी बिल्डिंग दिसते आहे, त्याला फार फार तर 80-90 वर्षे आयुष्य असेल, मग ती पडणारच, म्हणजे त्याला मर्यादा आहे. या मायेच्या प्रांतातील सर्व गोष्टींना मर्यादा आहे. जोपर्यंत डोळ्यांना ती दिसते तोपर्यंत त्याला अस्तित्व आहे. पण तू या अस्तित्वालाच खरे समजतो आहेस, कारण तू अज्ञानी आहे. उत्पत्तीपूर्वी जग नाही आणि प्रलयानंतरही जग नाही, तर मध्येही ते नाही असेच म्हटले पाहिजे. जो अस्तित्वाचा भास होतो तो अज्ञानाचा परिणाम आहे, त्याला अध्यास असे म्हणतात. सत्य ते सत्यच असते, ते केव्हाही नाही असे होतच नाही. आणि जे लटके आहे ना ते कधी आहे असे होतच नाही. जो जन्मताच आंधळा आहे, म्हणजे ज्याला जन्मताच डोळ्यांनी काही दिसतच नाही, त्यांनी काही पाहिले असे कधी होते का? असे होणे कधीच शक्य नाही. म्हणून सद्गुरू शिष्याला सांगतात की सत असत ओळखण्याची त्याला ते दृष्टी देतात, त्याला समजावून सांगतात. ती अजूनही त्याला प्राप्त झाली नाही. त्याला चर्मचक्षू असून सुद्धा समर्थांच्या दृष्टीने तो जन्मांधच आहे. म्हणून समर्थ शिष्याला म्हणतात की तुला अजूनही ज्ञान प्राप्त झालेले नाही आणि तू माया ब्रह्माच्या गोष्टी करतोस. माया ही मुळात खरी नाही आणि ती परमात्मा स्वरूपाच्या सत्तेने चालते असे कसे म्हणतो? हे शिष्याचे बोलणे ऐकून समर्थ अत्यंत परखड शब्दात त्याला बोलतात. परखड शब्दात कोण बोलू शकतो? कोण अधिकारवाणीने दुसऱ्याला रागवू शकतो? जो खरोखर त्याच्यावर प्रेम करतो त्याच्याविषयी त्याला तळमळ आहे. त्या शिष्याकडून त्याला कशाचीही अपेक्षा नाही. शिष्याला मी काही बोललो तर तो दुसरीकडे निघून जाईल अशी भीती नाही. कुठलाच व्यावहारिक हेतू विचार ज्याच्या मनात नव्हता तोच माणूस परखड शब्दात बोलू शकतो.
शिष्य त्यांच्याजवळ राहिला काय किंवा दुसरीकडे गेला काय, समर्थांना त्यांनी काहीच फरक पडत नाही. म्हणून समर्थ परखड शब्दात शिष्याला गर्भांध म्हणतात. गर्भांध म्हणजे जन्मताच आंधळा. गर्भाशयात असल्यापासूनच तू आंधळा आहेस म्हणून मुळात नसलेली माया अधिष्ठानाच्या सत्तेवर कार्य करते असे तू कसे म्हणतोस, असा प्रश्न समर्थ शिष्याला विचारत आहेत. वास्तविक माया नावाचं जे तत्व आहे ते अस्तित्वातच नाही. माया ही ब्रह्म समजण्यासाठी तात्पुरती स्वीकारलेली संकल्पना आहे. ब्रह्मस्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी, ब्रह्माला गवसणी घालण्यासाठी, दिसणारं जे जग आहे त्या दिसणाऱ्या जगाचा निरास करण्यासाठी, देहाचा निरास करण्यासाठी माया ही तात्पुरती स्वीकारलेली एक संकल्पना आहे. मुळात ती नाहीच. मग ती आहे असे समजून ती माया स्वरूपाच्या सत्तेवर काम करते असे कसे काय म्हणावे? ती खरी असती तर माया स्वरूपाच्या सत्तेवर काम करते या बोलण्याला काही अर्थ होता. पण मुळात जी नाहीच ती स्वरूपाच्या सत्तेवर काम कशी करेल? अशी ही माया प्रतिती मात्र सत्तावान, स्वाश्रया, बाधयोग्य, ज्ञान निवर्त्य असे अनेक तिचे लक्षणे शास्त्र सांगते. त्यातील प्रतीती मात्र सत्तावान मायेचं लक्षण कसं आहे ते आपण थोडंसं पाहू. संध्याकाळची वेळ आहे, अंधुक प्रकाश आहे, रस्त्याने एक दोरी पडलेली आहे, पण अंधुक प्रकाशामुळे तेथे साप आहे असा भास झाला. जोपर्यंत साप आहे असं वाटते, म्हणजे सापाचे अस्तित्व आहे तोपर्यंत आपल्याला त्याची भीती वाटते, भय वाटते, भीती वाटते. पण त्या सापावर जेव्हा टॉर्चचा प्रकाश टाकला तेव्हा तेथे साप नसून दोरी आहे हे समजले, तेव्हा भीती भय नाहीसे झाले, म्हणजे सापाचे अस्तित्व संपले. जोपर्यंत प्रतीती येते तेवढाच वेळ सत्ता असते आणि ज्या क्षणी प्रतीती यायची बंद होते त्या क्षणी त्याला सत्ताच नाही. येथे जसे साप आहे असे वाटते तोपर्यंत त्याला अस्तित्व आहे आणि ज्या क्षणी तो नाही याचे ज्ञान झाले त्या क्षणी अस्तित्व संपते. डॉक्टर काका व्यवहारातील एक उदाहरण देऊन आपल्याला सांगतात की उदाहरणार्थ माझा मुलगा माईक आहे, पण असे म्हटल्याबरोबर ना कसे तरीच वाटते. अजूनही आपण आपल्या मुलाला, आपल्याला स्वतःला कोणालाच माईक समजत नाही आहोत, म्हणून मुलगा माईक आहे हे वाक्य ऐकल्याबरोबर आपल्याला कसे तरीच वाटते.
पण आपण बऱ्याच दिवसांपासून श्रवण करतो आहे, तर लक्षात घ्यायचे की प्रत्येकाचा देह म्हणजे शरीर माईक आहे. माझा मुलगा, मुलगी आणि मी स्वतः सगळे आपण शरीरधारी आहोत आणि शरीर अष्टधा प्रकृतीचे आहे, म्हणजे ते मिथ्या आहे, म्हणून ते माईक आहे. म्हणजे मुलगा माईक आहे, म्हणजे प्रतिती मात्र सत्तावान आहे. याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत तो माझ्याजवळ आहे तोपर्यंत तो आहे. नोकरीच्या निमित्ताने जेव्हा तो परदेशात जातो तेव्हाही तो आहे. त्याचे मला पत्र आले की तो आहे, फोन आला की तो आहे, कोणाशी गप्पा मारताना त्याचा विषय निघाला की तो आहे, यात अजिबात शंका नाही. त्याला काही अडचण आली तरी आपण आहोत. आपण तिकडे नक्की त्याला अडचण आली तर जाणार आहे. आपल्याला त्याची गरज पडली तर तो आपल्याकडे येणार आहे. पैशाची त्याला काही आवश्यकता पडली तर आपण त्याला ते देणार आहे. त्याच्याकडे कोणी जाणारे असेल तर त्याच्या आवडीचे पदार्थ त्याला आपण पाठवणार आहोत. मग एवढ्या सगळ्या वेळी तो आहे, पण यातील एकही गोष्ट नसेल तर तो मुळात अस्तित्वातच नाही. याने काही बिघडणार आहे का हो कशात? पण आमचं कसं असते की समर्थ म्हणतात प्रभाते मनी रामचिंतित जावा, आणि आम्ही मात्र प्रभाते मनी पुत्र चिंतित जावा असेच विचार करतो. त्या मुलाचा फोटो फ्रीजवर ठेवलेला असतो. सकाळी चहासाठी दूध घेताना त्याचे दर्शन, मग दिवसभर त्याचेच चिंतन सुरू राहते. मग संतांनी सांगितलेला विचार कुठे गेला हो? हाच तर आपल्या आणि संतांच्या मध्ये फरक आहे. मग मुलाचे सगळे काही करायचे, पण स्मरण मात्र त्या ईश्वराचे करायचे. जमेल का हो? त्याने काही प्रपंचात बाधा येणार आहे का? माझ्या या विचाराला, त्या विचाराचा त्याला काही त्रास आहे का? मुलाचे मी ऐकत नाही असे आहे का? त्याला मी मदत करीत नाही असे आहे का? सगळं जसेच्या तसं चालू ठेवायचं, पण एरवी एक क्षणभर सुद्धा त्याचा विचार मनात येऊ द्यायचा नाही. हे जमलं तर तो माईक आहे. शास्त्रविचार समजून तसे विचार करता आला पाहिजे. पण त्याची आठवण येताच घळघळा डोळ्यातून पाणी येत असेल, रात्रभर आठवणीने झोप येत नसेल, जीव तळमळत असेल, चैन पडत नसेल तर तो सत्य झाला. असे होत असेल तर मग असत्याला सत्य समजणे होईल ना? म्हणून साधकाने प्रतीती मात्र सत्तावान ही वेदांत शास्त्रातील छोटीशी प्रक्रिया जर वापरली ना, तर सगळ्या अनावश्यक आठवणी जातील व फक्त त्या ईश्वराची, म्हणजे ज्याचे नामस्मरण आहे ना, त्याचीच आठवण राहील. त्या साधनेसाठी साधकाने दोनच साधना करावी. दृश्य जग पाहण्यासाठी, कळण्यासाठी आपल्याला एक दृष्टी लागते. जगाचे अधिष्ठान ब्रह्म पाहण्यासाठी, शास्त्रविचार समजण्यासाठी सुद्धा एक दुसरी दृष्टी लागते. पण स्वरूप पाहण्यासाठी मात्र दिव्य दृष्टी लागते. ती सद्गुरू शिष्याला देतात. जोपर्यंत शिष्याला अशी दृष्टी प्राप्त होत नाही तोपर्यंत तो जन्मांधच होय. म्हणून पुढच्या ओवीत समर्थ म्हणतात, जे झालेची नाही सर्वथा, तयावरी निर्गुणाची सत्ता, ऐसे हे ज्ञातेपणे बोलता, तुझ लाज नाही श्रीराम. की समर्थ अत्यंत निर्भीड निरीच्छ आहेत, म्हणून शिष्याची लाज काढण्याचे धाडस ते करू शकतात. शिष्याबद्दल मात्र अत्यंत प्रेम आहे, त्याच्याबद्दल त्याच्या उद्धाराची तळमळ असल्यामुळे अत्यंत कडक शब्दात समर्थ शिष्याला खडसावतात. आई नाही का आधी मुलाला बऱ्याच वेळा प्रेमाने समजावते, असे करूनही जेव्हा मुलाला काहीच समजत नाही ना, तेव्हा प्रसंगी ती कठोर होते. तसेच इथे समर्थांचे झाले आहे. समर्थ आता शिष्याला कठोर शब्दात बोलतात आहे की इतक्या वेळा समजून सांगूनही जी माया मुळात झालेलीच नाही, जिला वास्तविक अस्तित्वच नाही, त्यावर निर्गुणाची सत्ता चालते असा मोठा ज्ञानाचा आ आणून तू बोलतोस, याची तुला लाज कशी वाटत नाही, असे समर्थ शिष्याला म्हणतात. निर्गुण ब्रह्म हे निष्क्रिय आहे, म्हणून त्याच्या ठिकाणी सत्ता संभवत नाही. ब्रह्म निरवयव आहे. मन, हात, पाय, नेत्र, जीवा इत्यादी अवयव ब्रह्माला नाहीत, म्हणून ब्रह्माच्या ठिकाणी कुठलीच क्रिया होणे संभवत नाही. समर्थांच्या सांगण्याचे रहस्य शिष्याला एवढे सांगूनही अजूनही समजले नाही. त्यामुळे शिष्य पुन्हा श्रीगुरूंना विचारतो, सकळ माया ऐसेही म्हणता आणि झालीच नाही ऐसेही सांगता, तरी म्या काय करावे आता, सांगा स्वामी श्रीराम. आपण या आधीच्या ओव्यांमध्ये पाहिले की श्रीगुरूंनी शिष्याला परखड शब्दात गर्भांध म्हटले, लाज नाही असे म्हटले, तरी शिष्याला अजिबात त्याचा राग आला नाही. त्याला समजले नाही म्हणून पुन्हा विचारायचा त्याला संकोचही वाटत नाही, कारण शिष्याला सर्व जाणून घेण्याची अत्यंत तळमळ आहे व श्रीगुरूंवरही अत्यंत श्रद्धा प्रेम आहे. म्हणूनच तो पुन्हा प्रश्न श्री गुरूंना विचारतो की सकळ माया ऐसेही म्हणता आणि झालीच नाही ऐसे सांगता. कारण समर्थांनी 16व्या आणि 17व्या ओवीमध्ये सकळ माया आणि अवघी माया अशा दोन प्रकारांनी मायेचे अस्तित्व सांगितले होते आणि आता 24व्या आणि 25व्या ओवीत समर्थ त्याच मायेला नाथिली आणि झालेच नाही असे तिच्याविषयी म्हणतात. हे काही त्या शिष्याला समजत नाही. मग सर्व काही माईक आहे असेही म्हणता आणि काही झालेच नाही असेही म्हणता, मग यातलं खरं काय आहे असं शिष्य गुरूंना म्हणाले. तेव्हा गुरुदेव म्हणाले की हे दोन्हीही खरं आहे. जे माईक असते ना ते प्रतिती मात्र सत्तावान असल्यामुळे जेवढा वेळ ते दिसते तेवढा वेळ ते सत्य आहे, पण त्याचे ज्ञान झाले की ते नाही. सर्प आहे असे वाटते तोपर्यंत तो सत्य आहे, पण येथे सर्प नसून दोरी आहे, म्हणजे दोरीचे ज्ञान झाले की माया निवृत्त होते. अशी ही माया निवृत्त झाल्याशिवाय चित्त शांत होत नाही. म्हणून लक्षात घ्यायचे की जे जे मला दिसतंय ते ते सगळं माईक आहे असं ज्या क्षणी माझ्या लक्षात येईल त्या क्षणी माझ्यावर अनुकूल प्रतिकूल परिणाम होत नाही. आणि असा अनुकूल प्रतिकूल परिणाम झाला नाही तर आपली आतील जी सहज स्थिती आहे ना, शांत स्थिती आहे, त्या शांत स्थितीत अजिबात बिघाड होत नाही. म्हणून समर्थ शिष्याला सांगतात, अरे मनासी जे जे अनुभविले ते ते माईक नाथिले, तितके तुवा टाकिले पाहिजे स्वानुभवे श्रीराम. की मनाच्या साह्याने जे जे कळते, समजते, अनुभवाला येते ते सर्व माईक असते. माईक म्हणजे ज्याला अचेतनाच्या संदर्भात उत्पत्ती स्थिती लय आहे किंवा ज्याला चेतनाच्या संदर्भात जन्म, जरा व मरण आहे, त्या सर्व गोष्टी माईक आहे. आपल्या भोवती असणारी प्रत्येक गोष्ट माईक आहे. डोळे उघडल्याबरोबर मला वस्तू तरी दिसते किंवा व्यक्ती तरी दिसतात. व्यक्ती असो की वस्तू, या सगळ्या माईकच आहेत. म्हणून जे नष्ट होणारे, संपणारे आहे ते माईक असते. माईक असते याचा अर्थ विश्वास ठेवण्यासारखं ते नसते, त्याला घट्ट पकडून ठेवण्यासारखं ते नसते, चिंतन करण्यासारखं ते नसते. मग चिंतन करण्यासारखं एकच तत्व आहे की जे तत्व शाश्वत आहे. मग शाश्वत असणारं कोणतं तत्व आहे हो? की साध्या भाषेत ज्याला आपण देव म्हणतो आणि शास्त्रीय भाषेत त्याला आत्मा म्हणतो, असा जो देव आत्मा आहे ना, तोच फक्त शाश्वत आहे. त्याचेच अखंड चिंतन करण्यासारखे आहे, लक्षात ठेवण्यासारखे आहे.
या दृश्य जगताचा मनाला सतत अनुभव येत असतो. मनाला जे कळते व अनुभवाला येते ते सर्व आत्म्याच्या सत्तेवर असते, कारण मन स्वरूपाने जड आहे. त्यामुळे मनाला ज्ञान होणे कधीही शक्य नाही. म्हणून मनाला होणारे ज्ञान खोटे असते. जेव्हा आत्मानुभूती येते तेव्हा जग दिसत असले व शब्द कळत असले ना तरी ते सर्व भासमय आहेत, म्हणजे माईक आहेत असा अनुभव येतो. एकदा या माईकाचे स्वरूप कळल्यावर व सतत त्याची आठवण राहिली तर माईकाचा त्याग करता येतो व त्याग केला की आत्मानुभूतीचे रूपांतर अनुभवास होण्यास मदत होते. म्हणून 28व्या ओवीत समर्थ म्हणतात, सकळ ही माया परिनाथिली, स्वरूपी तो नाही राहिली, एव माहे नाही हे बोली, माया जाण श्रीराम. की मनाद्वारे आपण जी नामरूपात्मक आपल्याला सृष्टी दिसते तिचा सतत आपल्याला अनुभव येतो. तो अनुभव माईकाचाच असतो, कारण मन सत व असतच्या लक्षणांशी जुळत नाही. मन नाहीच म्हणावे तर अज्ञानकाळी त्याचा अनुभव येतो म्हणून ते सत्य वाटते. मन आहे म्हणावे तर गाढ झोपेत ते लीन होते. गाढ झोपेचा अनुभव तर आपण रोज घेतो. ध्यानकाळी ते मन आत्माकार होते व जीवनमुक्त अवस्थेत मात्र ते बाधित होऊन राहते. म्हणून मन सतच्या लक्षणांशी जुळत नाही म्हणजे ते सत विलक्षण आहे. असतच्या लक्षणांशीही ते जुळत नाही म्हणून ते असत विलक्षण आहे. यालाच वेदांतशास्त्रात सतासत विलक्षण किंवा अनिर्वचनीय असे म्हणतात. अशी ही माया माईक असली ना तरी त्या माईक मायेच्याच आधाराने तिला ओळखावे लागते. म्हणून 29व्या ओवीत समर्थ म्हणतात, एवं सांगतो ते ऐकावे, माईक मायेने जाणावे, आता मनन करावे, सावध होनी श्रीराम. की स्वामी शिष्यास म्हणतात की हे बघ, मी आता सांगतो ते ते आता नीट ऐक, म्हणजे तुझे सगळे संशय दूर होतील. जे माईक आहे, नश्वर आहे, नष्ट होणार आहे, ते जाणण्यासाठी मायेचीच मदत घ्यावी लागते. तिच्या मदतीनेच दृश्य जग चालते. माईक दृश्य विचाराने जाणावे. विचार अंतःकरण सापेक्ष आहे. विचार करणारा जीव हा स्वतः व सर्व जगत माईक आहे हे जाणतो आणि स्वतःला स्वरूपात लीन करतो. म्हणून तू आता जागृत राहून मनन चिंतन कर, म्हणजे एक एक सूक्ष्म तत्वे हळूहळू तुला उलगडत जातील.
माये करिता माया दिसे, माये करिता माया नासे, माये करिता लाभसे परमार्थ स्वरूपाचा श्रीराम. की समर्थ म्हणतात, अरे माईक पदार्थांनीच माया दिसते व माईक साधनांच्या साह्यानेच त्या मायेचा नाशही करता येतो व ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान होऊ शकते. कारण शास्त्र सांगते की माया स्वनिर्वाहक आहे, म्हणजे ती स्वच्या म्हणजे ब्रह्माचा निर्वाह करते. स्वचे अस्तित्व जणू काही हिच्यामुळे आहे, अशा थाटात ती राहते. खरेच आहे, कारण माया नसती तर ब्रह्माविषयी कोण बोलले असते, कुणी काय ऐकले असते. मायेमुळेच शब्द आहे, तो ऐकू येतो मायेचमुळे, तिच्याचमुळे शब्द कळतो, विचार करता येतो. ती जी माया आहे ना, ती सर्व क्रिया अधिष्ठान असलेल्या ब्रह्माच्या सत्तेवर करते. मग हा सर्व थाट वेदांतशास्त्राने मायेला मिळवून दिला आहे. म्हणून ब्रह्माच्या अस्तित्वाचा हा जो निर्वाह आहे तो मायेच्या प्रभावामुळेच आहे. आपण जे सगळे दृश्य बघतो ना, त्यासाठी डोळे, मन, बुद्धी लागते, ते सर्व माईक आहे. जीवसुद्धा माईक आहे. मग माईक जीव, माईक अंतःकरण व माईक ज्ञानेंद्रिये यांच्या साह्याने स्वतःचेच अस्तित्व स्वतः सिद्ध करते व तीच विचाराने मायेला माईक ठरवते. म्हणून या माईक शास्त्रांच्या सद्गुरू व साधना यांच्याद्वारे त्या मायेचं माईकपण समजून घ्यायचं, मग तिला सोडून द्यायचे. म्हणून हीच माया बंधनात अडकवणारी आहे आणि हीच माया बंधनातून मोकळं करून ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान करून देते, म्हणून ती मोक्ष देणारी पण आहे. जय जय रघुवीर समर्थ.